मुंबईमध्ये वादळी पावसामुळे दोन मोठ्या दुर्घटना. वडाळ्यात पार्किंग टॉवर तर घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर कोसळलं होर्डिंग. मुंबईकरांच्या आठवड्यांची सुरुवात ही घाबरवणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे भीषण झाली होती. सोमवारी तेरा मेला अवकाळी पावसाचा तडाखा मुंबापुरीला बसला. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, पालघरसह विविध भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती. कडक उन्हाळ्यात आलेला हा पाऊस खरं तर मुंबईकरांचा त्रास कमी करेल अशी अपेक्षा होती, पण ठिकठिकाणी झालेल्या भीषण दुर्घटनांमुळे आनंदाला गालबोट लागले असं म्हणता येईल. मुंबईतील घाटकोपर भागात पंतनगर इथे याच वादळी वाऱ्यामुळे एक भले मोठे लोखंडी होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळले होते. तब्बल चौदा जणांचा जीव घेणाऱ्या या दुर्घटनेतील होर्डिंगविषयी आता मुंबई महापालिकेकडून नवीन माहिती दिली गेली आहे. मुंबई महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार दुर्घटनास्थळी चार होर्डिंग होत्या. यासाठी मुंबई रेल्वे पोलीस आयुक्तालयातील सहाय्यक पोलीस आयुक्तांनी परवानगी दिली होती. मात्र होर्डिंग्ज उभारण्यापूर्वी बीएमसीची कोणतीही परवानगी एनओसी एजन्सी रेल्वेकडून घेण्यात आली नव्हती.